मला फक्त एवढंच सांगायचं आहे पत्रकार बंधूंच्या माध्यमातून, kolhapur महानगरपालिकेचे आम्ही टॅक्स पेवर आहोत. आमच्या प्रत्येक कामगाराला नियमाप्रमाणे पगार मिळाला पाहिजे. आमच्या प्रत्येक कामगार जो हजर आहे त्यालाच पगार मिळाला पाहिजे. अतिरिक्त जर कोण बोगस काम करत असेल तर त्याला आम्ही सोडणार नाही. आणि आम्हाला बदनाम करण्यासाठी वेगळ्या पद्धतीच्या जरी क्लुप्त्या वापरल्या तरी आमच्या हातात डॉक्युमेंट्स आहेत, आम्ही ठाम आहोत आणि आम्ही कोणत्याही आरोपाला तुमच्या भीक घालणार नाही. आणि ज्यांनी आमच्यावर आरोप केले त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्याच्या संदर्भात मग ते दीपक कांबळे असू देत, बाजीराव माळी असू देत किंवा प्रत्यक्ष ठेकेदार कंपनी असू दे, जे जे आरोप करण्यामध्ये अग्रभागी असतील त्यांच्यावर मानहानीचा दावा, अब्रू नुकसानीचा दावा आणि क्रिमिनल एफ आय आर नोंद करण्यासाठी आज आम्ही वकिलांच्या बरोबर चर्चा सुद्धा केलेली आहे. त्याच्यावर सुद्धा निश्चित कारवाई होईल. आणि किती जरी दबाव तंत्र वापरलं, कारण कालपासून आमच्या बऱ्याच पदाधिकाऱ्यांना फोन आलेत की मागं घ्या, मागं घ्या, आमच्याशी गाठ आहे किंवा काय पैसे लागणार आहेत ते सांगा, पण कुठंतरी हे मिटवूया. पण आम्ही ज्यावेळी पैशानी तत्व, पैशानी प्रिन्सिपल हा लढा असेल, आम्ही प्रिन्सिपलला महत्त्व देणार. आणि हा जो काही लढा आहे तो टिप्पर चालकांच्या बाजूने, आणि मला खात्री आहे जे काल टिप्पर चालक गेले होते ते एका विशिष्ट प्रेशर खाली, कारण त्यांना नोकरी आहे, त्यांना पोटपाणी आहे, त्यांना कुटुंब सांभाळायचं आहे, त्यांचे फोन आलेत, आमच्यासमोर रडलेत ते की दादा आम्हाला नाईलाजाने जावं लागतंय, काय करू? म्हटलं जावा तुम्ही, भूमिका काय म्हणताय सांगा. आणि हे त्यांनी आज सांगितलं. आज जरी आम्ही म्हटलं असतं की शंभर टिप्पर चालकांची प्रेस कॉन्फरन्स आम्ही इथं घेऊ शकलो असतो, पण आम्हाला त्यांना मजबूर नाही, आम्हाला त्यांना मजबूत करायचं आहे. आम्हाला मजबूत, आम्हाला कायदा मजबूत आहे तो हातात, तो आमच्या बरोबर ठेवून आम्हाला त्यांना मजबूत करायचा आहे, म्हणून आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतोय. जय हिंद.